आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. काल बागलाण तालुक्यातील अनेक भागात बेमोसमी पाऊस व वादळाने थैमान घालत हाती आलेल्या कांद्याचे व अनेक घर कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच अनेक फळबागांचे नुकसान झाले आहे. आज सकाळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, तहसीलदार कैलास चावडे यांनी तालुक्यातील प्रायोगिक तत्वावर निवडक गावांची पाहणी केली. नुकसानग्रस्त भागाचे तात्काळ पंचनामा करून पीडित परिवाराला लवकरात लवकर शासनाकडून मदत मिळवून प्रयत्न करावे, असे आदेश बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना दिले आहे. आज सकाळी औंदाणे, वनोली, पिंगळवाडे, पिंपळकोठे, नांदीन, चौगाव, पठावे या गावांची पाहणी करत आमदार दिलीप बोरसे यांनी तहसीलदार कैलास चावडे यांच्यासमवेत प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. तालुक्यातील अनेक भागात राहत्या घरावरील पत्रे उडून गेले होते, तर अनेक घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. त्यांचेही पंचनामे करण्याचे आदेश तहसीलदार यांना देण्यात आले आहेत. तसेच तालुक्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात फळबाग व डाळिंबांचे नुकसान झाले आहे, तर आंब्याची झाडे उन्मळून पडली आहेत. याप्रसंगी महसूल सहाय्यक सागर रोकडे व सर्व मंडळ अधिकारी, तलाठी व भाजपाचे मोसम काटवण मंडल अध्यक्ष प्रवीण पवार, गिरणा मोसमचे मंडळ अध्यक्ष शरद भामरे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.
प्रामुख्याने बागलाण तालुक्यात अवकाळी पावसाने मोठं नुकसान झालं आहे. त्या निमित्ताने पूर्ण तालुक्यात आपल्या तालुक्याचे तहसीलदार साहेब, मी स्वतः आमदार आणि आमचे दोघं विभागातले तालुका अध्यक्ष या निमित्ताने भेटी देण्यासाठी वनोली गावात आलो. अनेक असं संसार उपयोगी नुकसान लोकांचं झालं आहे. प्रामुख्याने शेतीचं नुकसान झालं आहे, कांद्याच्या चाळींचं नुकसान झालं आहे, त्याचबरोबर असंख्य असा शेतीमालाचं नुकसान झालं आहे. त्या निमित्ताने आज आम्ही वनोली गावामध्ये घराची पडझड झाली तिथं पाहणी करण्यासाठी आलो. त्या निमित्ताने आपल्या बागलाणचे तहसीलदार माननीय चावडे साहेब आणि सर्व त्यांच्या टीमच्या सहकार्याने पूर्ण तालुक्यात पंचनामे चालू झाला आहे. या निमित्ताने मी तुम्हाला एकच आव्हान करतो की जिथे जिथे नुकसान झालं असेल तिथे तिथं पूर्ण महसूल यंत्रणा पोहोचेल आणि आमच्या भारतीय जनता पार्टीचे दोघं तालुका अध्यक्ष पण पोहोचतील. मी स्वतःसुद्धा पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला एकच विनंती आहे की या वादळी वाऱ्यापासून सावध राहा, ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बागलाण तालुक्यामध्ये कालपासून बऱ्याच गावांमध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी पण झाली आहे आणि मोठ्या प्रमाणात वादळी वारे चालू होते. आज देखील पावसाची आणि वाऱ्या वावदानाची स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर माननीय आमदार महोदयांनी कालच संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला सजग केलेले आहे आणि तात्काळ दौरे करून जे जे नुकसान झालं आहे त्याची तात्काळ दखल घेण्याची सूचना दिलेली आहे. त्याचाच भाग म्हणून आज वनोलीमध्ये अरुण ठाकरे यांच्या क्षतिग्रस्त घराजवळ आम्ही सर्वजण आलो आहोत. मी या माध्यमातून आम्ही दोघेही आपणा सर्वांना आवाहन करतो की आपल्या स्वतःची काळजी घ्या. विशेष करून विनाकारण बाहेर पडू नका. रस्ता जर प्रवास इतर अपघात देखील होऊ शकतात. तर लहान मुलांची काळजी घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या. महसूल यंत्रणेने तसेच तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत कृषी यंत्रणेला देखील सूचना दिलेल्या आहे आणि यामार्फत सर्व पडझड झालेल्या घरांचे पंचनामे तात्काळ करण्याच्या सूचना दिलेल्या आहे आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात पंचनामे झाले देखील आहेत. तसेच ज्या पिकांचं यापूर्वी नुकसान भरपाई दिली गेली नसेल, परंतु या वाऱ्या वावधानात फळपिकांचं किंवा इतर नुकसान झालं असेल, तर त्याबाबत देखील अहवाल सादर करण्याच्या सूचना तालुका कृषी अधिकारी यांना माननीय आमदार महोदयांनी देखील दिलेल्या आहे, मी देखील दिलेली आहे. त्यामुळे आपल्या स्वतःची काळजी घ्या आणि कुठल्याही प्रकारची आपत्ती असेल तर तहसील कार्यालयात संपर्क करा. माझा क्रमांकही आपल्या सगळ्यांकडे आहे. संबंधित तलाठी मंडळ अधिकारी यांना देखील मी क्षेत्रीय स्तरावर थांबण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. धन्यवाद.
तील नांदीन शिवारामध्ये आपण आलेलो आहोत आणि या बाजूला जर आपण बघितलं तर हा बंगला आहे आणि या बंगल्यावरती जे पत्रे होते ते पत्रे थेट 300-400 फूट उडून गेलेले आहेत. काल या ठिकाणी गारांचा पण पाऊस झालेला आहे आणि बागलाणचे आमदार दिलीप बोरसे या ठिकाणी पाहणीसाठी आलेले आहेत आणि प्रशासनाचे काही अधिकारी सुद्धा बोलवलेले आहेत. एकंदरीत ही परिस्थिती बघितल्यानंतर आपण काल काय परिस्थिती असेल या भागाची याची जाणीव आपल्याला होऊ शकते. एका घरावरून उडालेली पत्रे रस्ता क्रॉस करून 400-500 फूटवर गेलेले आहेत आणि आमदार महोदय या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि पंचनामा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तसंच या भागामध्ये कांद्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी सुद्धा महसूल यंत्रणेला पंचनामा करण्याचे आदेश आमदार दिलीप बोरसे यांनी दिलेले आहेत.